ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
मागील काही महिन्यांपासून राळेगाव शहरात चोरीचे सत्र सुरू असून शहरातील अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिक प्रतिष्ठानांना चोरांनी आपले लक्ष्य केल्याचे दिसून येत आहे. एकामागून एक अशा प्रमाणात अगदी नियोजनबद्ध पद्धतीने चोऱ्या करण्यात येत आहेत. राळेगाव शहरात बहुतांश दुकाने ही टिनाच्या पत्र्यापासून तयार केलेली असून याच आश्रयात व्यावसायिक आपला व्यवसाय करत आहेत. मात्र एकामागून एक होत असलेल्या चोरीमुळे व्यावसायिक धास्तावले असल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे शहरातील आतापर्यंत झालेल्या चोऱ्यांमध्ये बरेच साम्य दिसून येत असून या सर्व चोरीमागे एकच समूह अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण या चोरांची चोरी करण्याची पद्धत एकसारखीच असून या चोरांनी पानटपरी व तत्सम व्यावसायिक यांनाच लक्ष्य केल्याचे दिसून येत आहे. दिनांक 10 एप्रिलच्या मध्यरात्री देखील चोरट्यांनी आपला हात साफ केला असून शहरातील भोयर यांचे डेली नीड्सचे दुकान फोडून अंदाजे 15,000 रुपयांचा माल चोरट्यांनी लंपास केल्याचे सांगण्यात येते. विशेष म्हणजे रात्री बेरात्री पोलिसांची गस्त असून देखील चोर मोठ्या चालाखीने आपले चौर कर्म करत असल्याने ते पोलिसांसोबत चोर पोलीस असा खेळ तर खेळत नाहीत ना, अशी चर्चा जनतेत होत आहे. मात्र पोलीस प्रशासन लवकरच चोरांचा सोक्षमोक्ष लावणार यात शंका नाही. गुरुदास नगराळे, राजेश दिगडे यांचेसह गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.